पाण्याचा वारसा. बंधारे असतील तर पाणी अडून राहील, शेतीला पूरक पाणी देता येईल, शेतकरी जगेल, ती टिकेल. बंधाऱ्याच्या साखळीतून पाणी संधारणाचं काम उभं राहिलं. बऱ्हाणपूरचा अवनी नदीवरील बंधारा दुरुस्त, भगूर बंधारा फंडातून आव्हाने बंधारा दुरुस्ती, राणेगाव बंधारा क्रमांक एक दुरुस्ती, राणेगाव बंधारा क्रमांक दोन दुरुस्ती, आंतरवाली खुर्द बंधारा दुरुस्ती, ठाकूर पिंपळगाव क्रमांक एक बंधारा दुरुस्ती, सूर्यकांता नदीवरील सोनेमिया वस्ती बंधारा, माळेगावने बंधारा, नांदूरपुंडे वस्ती बंधारा, आव्हाणे बंधारा, सुलतानपूर खुर्द बंधारा चौदा, वरूर बंधारा क्रमांक दोन, अमरापूर बंधारा, हसनापूर बंधारा, ठाकूर पिंपळगाव क्रमांक दोन बंधारा दुरुस्ती, सालवडगाव पाझर तलाव खोलीकरण दुरुस्ती, हसनापूर बडे वस्ती मंगरूळ बंधारा गाळ काढणे दुरुस्ती, मंगरूळ तीन बंधारे गाळ काढणे, आखेगाव दोन बंधारे गाळ काढणे असेल. ही कामं करायलाही जुनून लागतो, जज्बा लागतो.